शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण जो काही हा प्लॉट पाहत आहे, साहो व्हरायटीचा प्लॉट आहे. 25 गुंठे क्षेत्र आहे आणि 3200 काडी या प्लॉटमध्ये लागवड झालेली आहे, म्हणजे 3200 रोपं बसलेली आहेत. आज तारीख 31 जानेवारी 2026. हा प्लॉट शून्यापासून आपल्या सल्ल्यानी चालू झालेला आहे. स्वतः शेतकरी बांधव या प्लॉटची व्हिडिओ घेत आहेत आणि मी बोलतोय, म्हणजे इथं तिसरा शेतकरी, तिसरा माणूस व्हिडिओ काढण्यासाठी कोणी नसल्यामुळे ते स्वतः व्हिडिओ काढतायत. सगळ्यात महत्त्वाचं, हा जो प्लॉट आहे, आज ह्या प्लॉटचे 7 तोडे पूर्ण झालेले आहेत आणि 600 कॅरेट निघालेले आहेत. 25 गुंठ्यामध्ये 3200 काडी, 7 तोडे पूर्ण होऊन 600 कॅरेट आजपर्यंत निघालेले आहेत. आजपर्यंत सहा व्हरायटी आहे. तुम्ही पाहू शकता झाडाला शेंड्यापर्यंत <clears throat> अजूनही ही जी काही साईज आहे ती एक नंबर साईज आहे. हे खालचं जे काही माल वगैरे बघू शकता तुम्ही. पुढे या कुणाल भाऊ. हे बघा, सेटिंग वगैरे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे. हे बघा, बंचा बंच. इकडं मध्ये दाखवा सर, दाखवा ना, इकडं मध्ये या ना. हे बघा सेटिंग, खतरनाक सेटिंग आहे याला आणि पानांची क्वालिटी वगैरे असेल, एक नंबर सेटिंग आहे. हे पाहू शकता. हे बघा तुम्ही, सेटिंग कशा पद्धतीने आहे हे पाहू शकता. इकडे बघा, हे बघा, वरी शेंडापर्यंत कशा पद्धतीनं सेटिंग आहे. म्हणजे ही सरी नाही, ती पण सरी दाखवा तुम्ही. त्याच्या पलीकडची सरी बघू शकता, लोडनी खाली पडलेली आहे. म्हणजे एवढं जबरदस्त लोड झालेला आहे. तर ह्याच्या मागचं एकच रहस्य आहे. शेतकरी बांधवाच्या प्लॉटवर मी आलो, त्यांना मी ट्रीटमेंट देत गेलो, त्यांनी सुद्धा वेळेत काम करत राहिले. कुणाल भाऊ, मी जे बोलतोय ते खरं आहे का?
बरोबर, खरं आहे.
काही खोटं आहे का याच्यामध्ये?
नाही नाही, खोटं नाही.
किंवा काही फेक देतोय आपण?
नाही नाही.
तर शेतकरी बांधवांनो, ह्याच्या मागचं एकच रहस्य, शेतकरी बांधवाला जर शेतीमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल, जो शेतकरी वेळेत काम करल तो 100% सक्सेस होणार आहे. तर पैशाकडे बघून नाही, त्यांचा एकच शब्द होता, साहेब पैसे किती लागू द्या, प्लॉट एक नंबर आला पाहिजे, टॉप आला पाहिजे. पण आपण त्याचा गैरवापर केला नाही. कुणाल भाऊला आपण दर आठवड्यात एक फवारणी आणि एकच डोस घ्यायला लावलेला आहे. जी ही रियालिटी आहे ह्या प्लॉटची. साहो व्हरायटी असताना आजपर्यंत त्यांची साईज चांगली आहे. मी त्यांना माझं टारगेट सांगितलं नाही, पण 25 गुंठ्यामध्ये 3200 काडीमध्ये मी 1500 प्लस कॅरेट त्यांना काढून देण्याची गॅरंटी दिलेली आहे. तर प्लॉटला तुम्ही पाहू शकता, इकडे या, पुढे या. हे बघा, एकच झाड म्हणून नाही, तुम्ही झाडाची सेटिंग वगैरे बघा. आता हे झाड बघा कशा पद्धतीनं आहे. हे बघा पुढं, तिकडं पण बघा तुम्ही कशा पद्धतीनं सेटिंग वगैरे जबरदस्त आहे. हे बघा, दाखवा इकडं कुणाल भाऊ. म्हणजे त्यांनी टॉप टू एंड सल्ला वापरला प्रॉपर, ह्याच्यामध्ये काही सुद्धा चेंजेस केले नाही. मी पण दर 8 दिवसाला बांधावर येऊन त्यांना प्लॉटला काय कमतरता आहे, काय घेतलं पाहिजे, व्हिजिट करूनच मी त्यांना आजपर्यंत मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी मल्चिंग जो आहे तो पूर्ण बंद केला नव्हता. एक अनुभव आम्हाला असा मिळाला, काही 4-5 सऱ्यांना त्यांनी मल्चिंग पूर्ण पॅक केलेला होता आणि काही सऱ्यांना त्यांनी मल्चिंग ओपन ठेवला होता, म्हणजे जागोजागी बंद केला होता. त्याचा एक नंबर फायदा झाला. तिथं व्हेंटिलेशन चांगल्या पद्धतीने झालं, मुळी चांगल्या पद्धतीनं चालली आणि झाडाच्या पानाच्या वाट्या वगैरे एक नंबर, म्हणजे गोळा झाल्याचे चान्सेसच नाही आले तिथे. म्हणजे पाणी वगैरे खाली पाणी दिलं, व्हेंटिलेशन चांगलं व्हायचं, वापसा कंडिशन चांगल्या पद्धतीनं व्हायचं. झाडाला 50% पाणी आणि 50% हवा पाहिजे. ज्याला पाण्याचं नियोजन जमलं त्याची 100% मुळी चालणार आहे. जमिनीत दिलेले घटक आहेत ते एकदम चांगल्या पद्धतीने अपटेक होणार आहेत. प्लॉट ज्यावेळेस 20-25 दिवसात झाला होता, प्लॉटची एक ईदभर गुडघ्याभर हाईट असेल, तेव्हा मी ह्यांच्या प्लॉटमध्ये आलो. ते मला बोलले, साहेब मला सल्ला पाहिजे. मी म्हटलं काही घाबरू नका, एकदम जबरदस्त पद्धतीनं प्लॉट बनवून देतो. आणि प्लॉटमध्ये एक एक ईदभर तण होतं, या प्लॉटमध्ये पांढरी माशी वगैरे आलेली होती. हा प्लॉट रिकवर करून त्यांनी सुद्धा आपल्याला वेळेस साथ दिली. आज हा प्लॉट इथपर्यंत आलेला आहे. 600 कॅरेट निघालेले आहेत. हे बघा तुम्ही, सगळीकडे सेटिंग, इथंच नाही, हा बंच बघा कशा पद्धतीने आहे. म्हणजे सेटिंगच्या बाबतीत, सेटिंगच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीनं कामकाज करायचं काय, ही सगळ्या आयडिया आपल्याला त्यांना आपण दिलेल्या आहेत वेळेमध्ये आणि सगळी ट्रीटमेंट दिलेली आहे. आज प्लॉटची साईज उद्या थोडा होईल ना कोणाला भाऊ?
हा, होणार आहे.
किती जाळ्या निघतील एक अंदाजे?
तरी 120-130च्या दरम्यान जाईन.
108वा तोडा राहील ना उद्या?
हो, उद्या आठवा तोडा.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी काय काय दिलेलं आहे काय नाही हे शेवटपर्यंत, किंवा काय ड्रीपमधून दिलं किंवा काय फवारणी घेतलेली, हे टॉप टू एंड काही सांगता येणार नाही, खूप मोठं आहे ते. आणि आज प्लॉट चालू झालेला आहे आणि थोडेसे बाजार थोडं कमी झालेले आहे. हायेस्ट बाजार किती भेटले सर आपल्याला जाळीला?
550.
550 ना? आता काय चालू आहे?
250-300.
250-300 रुपये. ठीक आहे, ओके. म्हणजे भांडवल फिटलं का तुमचं?
भांडवल फिटून जवळजवळ 50-60 हजार भेटले.
गॅरंटेड फिटलं भांडवल?
हो हो, भांडवल फिटले.
ओके.
1.75 लाख रुपये झाले.
तर शेतकरी बांधवांनो, एक अशी गोष्ट आहे, हे जे शेतकरी व्हिडिओ घेत आहेत, जे त्यांच्या वडिलांचं मध्ये दुःखद निधन झालं, ह्या शेतकरी खचला नाही. ह्यांनी म्हणजे त्यांच्याकडून मी एक त्यांची टेंडन्सी बघितली, त्यांनी रोजाचे माणसं घेऊन हे कामकाज करून आज प्लॉट उभा केला. म्हणजे प्लॉटला त्यांनी कुठं सुद्धा डाग लागू दिला नाही आणि प्लॉटचे जे काही कामकाज आहे वेळेत. आणि त्यांचे वडील ह्या ललित गावचे पहिले द्राक्ष बागायतदार आहेत, ललित लिंगदेवमधले पहिले बागायतदार, द्राक्ष बागायतदार. ललित, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथून आपण हा व्हिडिओ घेतोय आणि एक नंबर सुंदर असा प्लॉट आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघू शकता सेटिंग वगैरे कशा पद्धतीने आहे, जबरदस्त आहे माल. हा शेंड्यापर्यंत एक नंबर साईज आहे, तारवरी आहे, लय हाईट पण नाही वाढवली आपण.
ह्याला फुलकळीच्या स्टेजमध्ये ॲव्हेन्यू स्टार असेल, 113624 असेल. हे बघा, तुम्ही जिथं पण काही हे करशाल, हा फळ जबरदस्त आहे. हा, या दुसऱ्या सरीमध्ये पाहूया. हे बघा, इकडे ही सरी बघा तुम्ही, पूर्ण लोडणी पडलेली आहे आणि ह्याला नुसतं माल आहे, भरपूर भरपूर प्रमाणात सेटिंग आहे. हे पाहू शकता तुम्ही, जे आहे ते रियालिटी. हे प्रत्येक सरीचं तुम्ही बघू शकता इथून कशा पद्धतीने. प्लॉटची काळोखी बघा, शेंडा बघा काय आहे. शेतकरी बांधवांनी समजून उमजून जर शेती जर केली, माहिती घेऊन जर केली तर 100% शेतकरी सक्सेस होईल. हे बघू शकता, त्यांनी मल्चिंग पण अशा पद्धतीनं जागोजागी पॅक केलेलं, पूर्ण बंद केला नव्हता. हे बघा, उद्या तोडा होईल त्यांचा. शेतकरी बांधवांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या आठवा तोडा आहे त्यांचा आणि 1500 प्लस कॅरेट निघतील हे टारगेट धरलेलं आहे. बघा, हे असं क्षेत्र आहे, जे आहे ते रियालिटी आहे. ओके, धन्यवाद.